एक धक्कादायक बातमी समोर येते. भूस्खलन झाल्यानं दोन बस मातींच्या लोंढ्यासह शेजारील नदीत कोसळलेल्या आहेत. या बस जोरदार पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेलेल्या आहेत. आता संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नेपाळमधून ही धक्कादायक बातमी समोर येते. मदन-अश्रित महामार्गावर भूस्खलन झाल्यानं दोन बस मातीच्या लोंढ्यांसह शेजारील नदीत कोसळलेल्या आहेत. या बस जोरदार पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेलेल्या आहेत. दोन्हीही बसमध्ये ड्रायव्हर आणि प्रवासी असे एकूण 63 जण होते असं सांगितलं जात आहे. त्रिशूली नदीवर ही दुर्घटना घडली आहे. पंतप्रधान प्रचंड यांनी सरकारी एजन्सींना बचाव कार्याला वेग आणण्याचे आदेश दिलेले आहेत, परंतु प्रचंड पाऊस आणि पाण्याचा वेग जास्त असल्यानं यात अडथळे येत आहेत. हा भाग मध्य नेपाळमध्ये येतो. सुमारे 60 प्रवासी होते तर 3 जण ड्रायव्हर होते. हे प्रवासी पर्यटक की स्थानिक हे अद्याप समजू शकलेले नाहीये. चितवनचे मुख्य जिल्हाधिकारी इंद्रदेव यादव यांनी असं सांगितलंय की प्राथमिक माहितीनुसार दोन्हीही बसमध्ये बस चालकांसह एकूण 63 लोक होते. पहाटे 3:30च्या सुमारास दरड कोसळल्यानं बस वाहून गेलेल्या आहेत. आम्ही घटनास्थळी आहोत आणि शोध मोहीम सुरू आहे. संततधार पावसामुळे हरवलेल्या बसचा शोध घेण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे.